मी अमोल गावडे. मित्रांनो, प्रत्येकाचा असा प्रश्न असतो की यूट्यूबवर खरोखर लग्न जमेल का? कारण आम्ही एवढं शोधतो आहे, आम्हाला स्थळं मिळत नाहीत, मग यूट्यूबवरती स्थळं मिळतील का? तर तुम्हाला एक झलक मी दाखवणार आहे. फक्त एवढं सांगतो, आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतं आहे. आम्हाला दिवसाला 50 किंवा 2 लाख लोक, म्हणजे 50,000 किंवा 2 लाख लोक आम्हाला दिवसाला बघत आहेत. प्रचंड प्रमाणात लोक बघत आहेत आम्हाला आणि नवीन बघत आहेत हे, म्हणजे प्रत्येक वेळी नवीन नवीन लोक बघत असतात. तर मी तुम्हाला एक झलक दाखवतो आहे, म्हणजे आम्हाला दिवसाला मॅसेज किती येत असतील फक्त तुम्ही अंदाज करा. हे जे मॅसेज मी आता झलक दाखवतो आहे ते मॅसेज मी 3 तास, फक्त 3 तासाचा हे दाखवतो डेमो. 3 तासात किती मॅसेज आम्हाला आलेत ते अंदाज करा, मी तुमच्या लक्षात येईल. एकसुद्धा मी मॅसेज डबल घेतलेला नाही आहे, एकसुद्धा मी डबल नाही घेतला आहे, तरीसुद्धा मॅसेज इतके आलेले आहेत आणि हे सगळे नवीन आहेत, अजिबात सेव्ह केलेले नाही आहेत. समजलं ना? तर तुम्हाला एक झलक दाखवतो आहे, झलक बघा. हे बघा, हे कालचे मेसेज आहेत, तारीख पण बघू शकता, तारीख पण वरती आहे किती, 3 सप्टेंबर आणि 10 वाजून 43 मिनिटांनी मी रेकॉर्डिंग केलं आहे. आणि इथे मेसेजची तारीख वेळ दिसते बघा. मेसेज, प्रत्येक मेसेज जेवढा जेवढा आला त्या तिथे वेळ दिलेली आहे. सायंकाळी मी स्टार्ट केलं हे, म्हणजे सायंकाळपासूनचे मेसेज मी सेव्ह केलेले आहेत. त्याच्या अगोदर बऱ्याच लोकांना मी उत्तरं दिली आहेत, काही लोकांना देऊ शकलो नाही. तर इतकं काम असतं की मी काम करूच शकत नाही, इतकं काम असतं. हे बघा, हे एक पेज आहे, दुसरं पेज, तिसरं पेज, चौथं पेज, पाचवं पेज, सहावं पेज, सातवं पेज, आठवं पेज. बघितलं? हे फक्त 3 तासात मॅसेज आले, फक्त 3 तासात, संपूर्ण दिवस बाकी आहे. आणि हे जे मॅसेज आहेत हे नाही म्हटलं तरी 50पेक्षा जास्त मॅसेज आहेत. 50 नाही आहेत, आठवं पेज आहे ना, आठवं पेज, एका पेजवरती आपण काहीतरी 12 काहीतरी मेसेज आहेत. आपण 10 पकडूया, 10 जरी पकडले तरी 80 मॅसेज आलेत. आपण पकडूया 3 तासात 80 मॅसेज आलेत. मग एक विचार करा, संपूर्ण दिवसात किती मॅसेज आम्हाला येत आहेत. कंटिन्यू मॅसेज येत असतात, कंटिन्यू, जरा पण वेळ नसतो. आणि रात्रीसुद्धा मेसेज येतात, प्रचंड प्रमाणात मेसेज येत आहेत. एवढं काम आम्ही करूच शकत नाही, उत्तरच देऊ शकत नाही. जे कॉल येतात ते घ्यायला वेळ नसतो, प्रचंड काम असतं. आणि त्याशिवाय एडिटिंग असतं, त्याशिवाय म्हणजे जे म्हणजे पेमेंट कोणाचं येतं, कोणाचं काय, सगळं असतं उत्तर द्यायला. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की विश्वास खूप महत्त्वाचा असतो. आता एक विचार करा, जर तुम्हाला डायरेक्ट कोणी बघतंय समोरून, डायरेक्ट समोरून बघतंय, तुमचा नंबर दिसतोय लोकांना आणि कोण कॉल करत नाही आहे, असं होईल का? एक मानूया आपण, समजा तुम्हाला 10,000 लोकांनी बघितलं तर 10,000 लोकांपैकी निदान 10 कॉल तरी यायला पाहिजे तुम्हाला, येणारच. म्हणजे इथे काम 100% होणार. आपण आपल्याला 10,000 बघणार का? आपल्याला प्रचंड लोकं बघणार. पुढे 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 हा व्हिडिओ जात राहणार. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला भरपूर लोकं बघतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक संघर्ष हा यूट्यूब चॅनल अवश्य बघा, मग तुमच्या लक्षात येईल, खूप काही गोष्टी लक्षात येईल. आम्ही कोणाचे फोटो शो करत नाही आहोत, म्हणजे याचा अर्थ काय, गुप्तपणे लग्न जुळणार, ॲटोमॅटिक जमायलाच पाहिजे. नाही तर बरेच लोकं काय करतात, स्टेजवर उभं करतात वगैरे, ते तुम्हाला प्रकार माहिती आहेत काय काय. आणि तिथे लग्न जमण्याचा चान्स कमी असतो, पण स्टंटच जास्त असतो, जास्त जास्त करून ते त्यांचा प्रचार करत असतात. तो प्रकार आम्ही करत नाही आहोत. आम्हाला लग्न जुळवायचे आहेत, पटपट जुळवायचे आहेत आणि जास्तीत जास्त जुळवायचे आहेत. आम्ही खेड्यापाड्यात सगळीकडे गोरगरीब लोकं आम्हाला बघत आहेत. ज्यांच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातात यूट्यूब आहे, प्रत्येकाच्या हातात यूट्यूब आहे. विचार करा किती लोकं बघत असतील. ही एक झलक दाखवली छोटीशी, मला नजर लागेल म्हणून मी जास्त काही दाखवत नाही आहे, पण ही झलक आहे छोटीशी, पण प्रचंड लोकं आम्हाला बघत आहेत. महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून आम्हाला प्रचंड लोकं बघत आहेत, तर त्याचा फायदा करून घ्या. पटपट लग्न जमणार आहेत. जेवढं जमेल तेवढ्या लोकांनी, म्हणजे जे खरंच लग्न इच्छुक आहेत त्यांनी कॉल करा. आणि जर तुम्हाला म्हणजे लग्न करायचं नाही, टाईमपास करायचा आहे, तर ते आमचं चॅनल त्यासाठी नाही आहे. धन्यवाद.